सकाळचे पाच वाजले होते. नेहमीप्रमाणे घड्याळाचा अलार्म ऐकून गायत्रीची झोप मोडली. पण तिचं उठायचं अजिबात मन करत नव्हतं. कारण रात्री झोपायला तिला खूप उशीर झाला होता. खरं तर काल तिच्या मुलाचा वाढदिवस होता आणि रात्री घरी एक छोटी पार्टी ठेवली होती. केकपासून ते नाश्ता आणि जेवण बनवण्याचं सगळं काम गायत्रीनेच केलं होतं. तिच्या सासू सासऱ्यांना बाहेरचं जेवण आवडत नव्हतं. त्यामुळे तिच्या नवऱ्याने, वैभवने तिला सगळं जेवण घरीच बनवायला सांगितलं होतं. आजूबाजूच्या मुलांना आणि काही जवळच्या नातेवाईकांना बोलावलं होतं. पाहुणे गेल्यानंतर भांडी घासून स्वयंपाकघर स्वच्छ करण्यात तिला रात्रीचे एक वाजले होते. झोप पूर्ण न झाल्यामुळे गायत्रीने अलार्म बंद केला आणि पुन्हा झोपून गेली. जेव्हा तिला जाग आली तेव्हा घड्याळात सात वाजले होते. ती पटकन उठली. आंघोळ करून तयार झाली आणि स्वयंपाकघरात गेली. तेवढ्यात तिच्या सासूबाई मालिनीताईंनी आवाज दिला, अगं सूनबाई, तुझे सासरे केव्हाच मंजन करून बसले आहेत. त्यांना चहा देऊ शकत नाहीस तर कमीत कमी गरम पाणी तरी दे. सकाळी रिकाम्या पोटी औषध घ्यायचं असतं. ही गोष्ट तुला रोज सांगावी लागणार आहे का? हो आई, असं म्हणून गायत्रीने गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आणि पटकन सासऱ्यांना औषध काढून दिलं. त्यावेळी आपले गुडघे दाबत मालिनीताई म्हणाल्या, आता चहा बनवायला उशीर करू नकोस. हो आई, आत्ताच घेऊन येते, असं म्हणून गायत्री स्वयंपाकघरात निघून गेली. का सकाळी सूनबाईला ऐकवत असतेस मालिनी? तिला अजून भरपूर कामं असतात. ती बिचारी सकाळी लवकर उठते आणि कामाला लागते आणि तू मात्र फक्त टोमणे ऐकवत असतेस, गायत्रीचे सासरे सुहासराव म्हणाले. तेव्हा मालिनीताई तोंड वाकडं करू लागल्या. गायत्री स्वयंपाकघरात चहा बनवायला गेली. तेवढ्यात तिचा मुलगा विहान तिच्याजवळ येऊन म्हणाला, आई, तुझं हे काम पुन्हा कर. पहिल्यांदा माझे सॉक्स शोधून दे, मला सापडत नाहीत. विहान बाळा, तू शाळेतून आल्यानंतर तुझ्या वस्तू व्यवस्थित का ठेवत नाहीस? असं म्हणत गायत्री त्याचे सॉक्स शोधायला गेली. तेवढ्यात बाहेर दूधवाल्याचा आवाज आला. पटकन तिने मुलाला सॉक्स शोधून दिले आणि पळतच दूध घेण्यासाठी बाहेर गेली. आज चहा मिळणार आहे की नाही? हो आई, आत्ताच घेऊन आले, असं म्हणून गायत्री दुधाचं पातेलं गॅसवर ठेवून चहा घेऊन सासू सासऱ्यांच्या खोलीत गेली. तेवढ्यात बाहेरून तिच्या मुलाचा आवाज आला, आई, मला पटकन नाश्ता दे आणि माझं टिफिन पॅक केलं की नाही? तुझ्यामुळे रोज मला शाळेला जायला उशीर होतो. हो बाळा, आले. आज तुला शाळेत जायला उशीर होणार नाही. मी तुला पटकन स्कूटरवरून सोडून येते, असं म्हणत गायत्री धावतच खोलीतून बाहेर आली. तेव्हा सुहासराव आपल्या बायकोला म्हणाले, विहानला शाळेत सोडायचं काम वैभव पण करू शकतो ना? बिचारीची एवढी धावपळ होत असते, ती तर थकून जात असेल. वरून ब्युटी पार्लरही चालवते.
तेवढ्यात मालिनीताई म्हणाल्या, अहो, स्कूटर तुमच्या सुनेला फक्त फिरायला घेऊन दिली आहे का? विहानला शाळेत सोडून यायला तिला एवढा त्रास होतो का? फक्त स्कूटरवर बसून जायचं आहे आणि तसंही दिवसभर ऑफिसमध्ये काम करून माझा मुलगा थकून जातो, म्हणूनच तो सकाळी उशिरा उठतो. गायत्रीने विहानला शाळेसाठी तयार करून त्याला स्कूटरवर बसवून शाळेत सोडायला निघाली. त्याचवेळी तिच्या खोलीत बसलेल्या सासूबाई बोलल्या, अगं गायत्री, हा टीव्ही का चालत नाही? गायत्री, कुठे आहेस तू? आवाज ऐकून वैभवला जाग आली. तो बाहेर येऊन म्हणाला, कदाचित ती विहानला शाळेत सोडायला गेली आहे. वैभव, मग तूच बघ, हा टीव्ही का चालत नाही? आई, मी कधी तो टीव्ही दुरुस्त करत बसणार? मला ऑफिससाठी उशीर होतोय. गायत्री येतच असेल, ती आल्यानंतर तिला सांग. थोड्या वेळात गायत्री घरी आली. तिचा नवरा म्हणाला, गायत्री, विहानला शाळेत सोडायला जाण्याआधी आई-बाबांना काय हवंय ते बघ. त्यांचं सगळं काम पूर्ण करूनच त्याला सोडायला जा. आई केव्हापासून तुला आवाज देत होती. का, काय झालं? गायत्रीनं विचारलं. वैभव म्हणाला, टीव्ही चालू होत नव्हता म्हणून आई तुला आवाज देत होती. ठीक आहे, मी बघते काय झालं. आई, टीव्ही चालू होत नाही का? गायत्रीने खोलीत येत विचारलं. आता काय उपयोग? माझी फेवरेट सिरियल तर संपली असेल. टीव्हीचा बटन लूज झालं आहे, कदाचित त्यामुळेच टीव्ही चालू झाला नसेल. हो, मला वाटलं टीव्ही खराब झाला आहे, मालिनीताई म्हणाल्या. गायत्री, आज नाश्ता होईल का, की मी ऑफिसमध्ये जाऊन करू? बाहेरून वैभवचा आवाज आला, भाजी बनवली आहे, फक्त चपाती बनवायच्या आहेत. असं म्हणत गायत्री स्वयंपाकघराच्या दिशेने धावली. वैभव नाराज होऊन म्हणाला, गायत्री, मी आंघोळ करून तयार झालो, पण अजून तुझा नाश्ता तयार नाही. गायत्रीने पटकन हात चालवून चपात्या लाटल्या आणि चपाती व भाजी वैभवच्या समोर ठेवली. पहिला घास तोंडात जाताच वैभव म्हणाला, गायत्री, दिवसभर तुला एकच काम असतं आणि ते पण तुला व्यवस्थित जमत नाही. ही भाजी म्हणायचं का? अजिबात चव नाही. अहो, आई बाबा तिखट जेवण खात नाहीत म्हणून मसाले कमी टाकले आहेत. राहू दे, मी ऑफिसमध्ये जाऊन नाश्ता करेन. असं म्हणत वैभव खाण्याच्या टेबलावरून उठला आणि नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. सासू सासऱ्यांचा नाश्ता झाल्यावर गायत्रीने कपडे धुवायची मशीन चालू केली. कपडे धुवून झाल्यावर ती ते सुकवण्यासाठी टेरेसवर गेली. शेजारीण तिच्या टेरेसवर येऊन म्हणाली, गायत्री, मॉलमध्ये सेल लागला आहे, आपण शॉपिंग करायला जाऊया.
त्या दोघी बोलत असताना मालिनीताईंचा आवाज ऐकू आला, गायत्री, जरा इकडे ये. सासूबाईंचा आवाज ऐकून गायत्री शेजारीणला म्हणाली, आज मला मार्केटमध्ये यायला जमणार नाही. घरात भरपूर काम आहे आणि लग्नाच्या दिवसांमुळे ब्युटी पार्लरमध्ये देखील गर्दी असते. कपडे सुकवून गायत्री खाली आली तेव्हा मालिनीताई म्हणाल्या, माझे गुडघे खूप दुखत आहेत, एखादा मलम लाव. गायत्रीने पटकन मलम आणला आणि सासूबाईंच्या गुडघ्यांना लावू लागली. मलम लावत असताना तिची नजर घड्याळावर गेली तेव्हा विहानला शाळेतून घेऊन यायची वेळ झाली होती. शाळेतून येताना गायत्रीच्या मागे स्कूटरवर बसलेला विहान म्हणाला, आई, उद्या सायन्स आणि मॅथ्स टेस्ट आहे. आज माझा अभ्यास करून घे. ठीक आहे विहान, घरी गेल्यावर पहिल्यांदा तुझा युनिफॉर्म बदल, मग जेवण कर. त्यानंतर मी तुझा अभ्यास करून घेईन. घरी पोहोचल्यानंतर गायत्रीने विहानला जेवायला वाढलं तेव्हा विहान म्हणाला, आई, मला ही भाजी आवडली नाही. माझ्यासाठी पावभाजी बनव. विहान, तुला भाजी का आवडली नाही? कालच तुझ्या सांगण्यावरून इडली सांबार बनवलं होतं. रोज तुझ्यासाठी वेगवेगळे पदार्थ मी बनवू शकत नाही. आईचं बोलणं ऐकून विहान उदास मनाने आपल्या खोलीत गेला. त्याने बाबांना फोन करून बाहेरून पावभाजी घेऊन यायला सांगितलं. थोड्या वेळात तिच्या ब्युटी पार्लरमध्ये कस्टमर येऊ लागले आणि गायत्री त्यांची थ्रेडिंग व वॅक्सिंग करण्यामध्ये व्यस्त झाली. त्याचवेळी तिच्या मोबाईलची रिंग वाजली. वैभवचा फोन होता. फोन उचलताच वैभव म्हणाला, काय गायत्री, विहानला बाहेरची पावभाजी खायची आहे. तो खूप हट्ट करत होता. तू दिवसभर घरी बसून काय करतेस? कमीत कमी मुलाच्या आवडीचं काहीतरी बनवत जा. आणि हो, आज संध्याकाळी माझे काही मित्र घरी येणार आहेत. त्यांच्यासाठी काहीतरी चांगला नाश्ता बनवून ठेव. असं म्हणून वैभवने फोन ठेवला. पटापट आपलं सगळं काम आवरून गायत्री संध्याकाळची तयारी करू लागली. वैभव आणि त्याचे मित्र येण्याआधीच तिने गरमागरम समोसे आणि भजी बनवून ठेवले. सगळे मित्र एकमेकांशी बोलण्यात व्यस्त होते. तेवढ्यात वैभव म्हणाला, काय सांगू मित्रांनो, आजकाल एवढी महागाई वाढली आहे की खर्चच भागत नाही. त्याचवेळी गायत्री चहा आणि समोसे घेऊन आली तेव्हा वैभवचा एक मित्र म्हणाला, वैभव, काहीही बोलू नकोस. वहिनी पण घर खर्चात तुझी मदत करतात. वहिनी ब्युटी पार्लर चालवतात, त्यामुळे त्यांची चांगली कमाई होत असेल. ती काय मदत करते? अप्पर लिप्स आणि आयब्रो करून घर खर्च चालवला तर झालं आमचं भलं. नवऱ्याचं बोलणं ऐकून गायत्रीच्या काळजाला धक्काच बसला. तिला असं वाटलं जणू कोणी तिच्या आत्मसन्मानाच्या चिंधड्या केल्या. अगं गायत्री, भजी पण घेऊन ये.
असं म्हणून वैभव पुन्हा आपल्या मित्रांबरोबर बोलू लागला. आपल्या डोळ्यातलं पाणी खूपच मुश्किलीने लपवून ती स्वयंपाकघरात जाऊन भजी घेऊन आली आणि सर्वांना वाढू लागली. त्यानंतर पुन्हा स्वयंपाकघरात जाऊन संध्याकाळच्या जेवणाची तयारी करू लागली. तिच्या डोळ्यातून एकसारखं पाणी वाहत होतं आणि त्याचवेळी कुकरची शिट्टी वाजली. तेव्हा गायत्री स्वतःलाच म्हणाली, माझ्यापेक्षा तर हा प्रेशर कुकरच चांगला आहे. कमीत कमी हवा भरल्यानंतर त्याला बाहेर तरी फेकू शकतो. दुसरीकडे खोलीत बसलेल्या मालिनीताईंनी बडबड सुरू केली, माहीत नाही सूनबाई कुठे राहिली. मला औषध खायचं आहे आणि पाण्याची बाटली पण रिकामी झाली आहे. तेव्हा सुहासराव म्हणाले, सकाळपासून बिचारी काम करत आहे आणि आता घरी वैभवचे मित्र पण आले आहेत. पाण्याची बाटली तू स्वतः भरू शकतेस ना मालिनी? हो हो, तुम्हाला तर ती बिचारीच वाटते. इथं माझे गुडघे दुखत आहेत त्याचं काय? अगं एवढा राग का येतो तुला? तुला पाणी प्यायचं आहे ना, तर मी घेऊन येतो. असं म्हणून सुहासराव पाणी घेण्यासाठी स्वयंपाकघरात आले. तेव्हा तिथं गायत्रीला रडताना पाहिलं. सुहासराव आपल्या सूनबाईची अवस्था पाहून मनातल्या मनात दुःखी होतात. त्यांना समजलं होतं की दिवसभर जबाबदाऱ्यांचं ओझं उचलून गायत्रीच्या सन्मानाला ठेस पोहोचवली जात आहे. सासऱ्यांना पाहताच गायत्री सामान्य होण्याचं नाटक करू लागली आणि म्हणाली, कांदा खूपच तिखट आहे म्हणून डोळ्यातून पाणी आलं. द्या, मी पाण्याची बाटली भरून देते. पण नेहमी गप्प राहून सगळं सहन करणाऱ्या गायत्रीने आज ठरवलं होतं की ती तिच्या वाटणीचा सन्मान मिळवूनच राहील. अशा प्रकारे मनाची घुसमट सहन करत राहणं तिला आता शक्य नव्हतं. सगळं काम आवरून दहा वाजता गायत्री तिच्या खोलीत गेली आणि वैभवला म्हणाली, ऐकलं का? मी विचार करत आहे की एक महिन्यासाठी माझ्या माहेरी जाते. एक महिन्यासाठी? गायत्रीचं बोलणं ऐकून वैभव आश्चर्यचकित होऊन म्हणाला, पण का? मला ब्रेक हवा आहे. तुला ब्रेक हवा आहे? वैभव हसत म्हणाला, का? मी ब्रेक घेऊ शकत नाही का? गायत्री रागाने म्हणाली. तेव्हा वैभव म्हणाला, म्हणजे तू काम थोडीच करतेस, तू तर दिवसभर घरातच असतेस. ठीक आहे, मग मला या घरातून ब्रेक हवा आहे. माहेरी जाऊन काही दिवस माझं आयुष्य माझ्या हिशोबाने जगणार आहे. मला फिरायचं आहे, शॉपिंग करायचं आहे. माझं मन जे सांगल ते मला करायचं आहे. बोलता बोलता गायत्रीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तुला कोणी काही बोललं का? का मी ब्रेक घेऊ शकत नाही का? मी थकून गेली आहे. मला काही दिवस सगळ्या कामापासून सुट्टी हवी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त काम करत असते. सगळ्यांच्या आरामाची काळजी घेते असते. पण कोणी मला विचारत नाही की तू जेवण केलंस की नाही, आराम केलास की नाही. आज मी ब्रेकबद्दल बोलत आहे आणि तुम्ही मला प्रश्नावर प्रश्न विचारत आहात.
गायत्रीचा राग बाहेर पडला. अगं पण फिरायला, शॉपिंग करायला तुला कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये लागतील आणि माझ्याजवळ एवढे पैसे नाहीयेत. मला पैसे नको आहेत. अप्पर लिप आणि आयब्रो करून तुमच्या घराचा खर्च मी भागवू शकत नसेल, पण माझ्याकडे एवढे पैसे आहेत की मला तुमच्यासमोर हात पसरावे लागणार नाहीत. अगं तू त्या गोष्टीवरून नाराज आहेस? मी तर मस्करीत म्हणालो होतो. पण मी मस्करी करत नाही आणि ही गोष्ट मस्करीची नाही. गायत्री रागाने म्हणाली आणि दुसरीकडे तोंड करून झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी गायत्री स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होती तेव्हा वैभव तिच्या जवळ येऊन म्हणाला, नाश्ता खूप छान झाला आहे. गायत्री काहीच बोलली नाही. मग दबक्या आवाजात वैभव म्हणाला, गायत्री, काल रात्री तू जे बोलत होतीस ते? तेवढ्यात गायत्री म्हणाली, मला परवा सकाळीच निघावं लागेल. मग वैभव स्वयंपाकघरातून बाहेर आला आणि आपल्या मुलाला पाहताच म्हणाला, विहान, पटकन तुझा ब्रेकफास्ट संपव. आज मी तुला शाळेला सोडून येतो. पण बाबा, मला तर आई सोडायला येते ना? तुला तुझे बाबा सोडू शकत नाहीत का? वैभव म्हणाला. त्याचा मुलगा त्याला आश्चर्यचकित होऊन पाहू लागला. संध्याकाळी वैभव ऑफिसमधून येण्याआधीच गायत्रीने आपल्या सासू सासऱ्यांना सांगितलं की ती तिच्या माहेरी जाणार आहे. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, ठीक आहे बेटा, जर तुला जायचं असेल तर आम्ही तुला थांबवणार नाही. तेवढ्यात तिच्या सासूबाई म्हणाल्या, पण घर कोण सांभाळणार? आई, फक्त एक महिन्याची गोष्ट आहे आणि तसंही मी या घरामध्ये कोणतं एवढं महत्त्वाचं काम करते जे मी नसल्यामुळे थांबणार आहे? आणि एक महिन्यानंतर मी परत येणारच आहे. एवढं बोलून गायत्री स्वयंपाकघरात निघून गेली. तेवढ्यात विहान म्हणाला, पण आई, माझा ब्रेकफास्ट कोण बनवणार? माझा टिफिन कोण पॅक करणार आणि माझा होमवर्क कोण घेणार? माझ्या परीक्षा सुरू होणार आहेत. तेवढ्यात सुहासराव विचार करत म्हणाले, मला चहा कोण बनवणार? माझ्या औषधाची काळजी कोण घेणार? तेवढ्यात मालिनीताई म्हणाल्या, घराची साफसफाई, कपडे, भांडी हे सगळं कोण करणार? सगळेजण विचार करत एकमेकांकडे पाहू लागले. दुसऱ्या दिवशी गायत्री नेहमीप्रमाणे कामामध्ये व्यस्त होती आणि घरातले सगळे लोक हॉलमध्ये बसले होते. पेपर आणि पेन घेऊन वैभव पुढचा हिशोब लिहू लागला. स्वयंपाक बनवण्यासाठी कूक ठेवावा लागेल, घराची साफसफाई करण्यासाठी मेडला सांगावं लागेल, भांडी धुण्यासाठी वेगळीच बाई ठेवावी लागेल आणि कपडे धुणं आणि इस्त्री करायचं काम धोबीला सांगावं लागणार. अचानक विहान म्हणाला, पण बाबा, माझ्या अभ्यासासाठी ट्युशन लावावं लागेल. पहिल्यांदा तर आईच माझा अभ्यास घेत होती. तेवढ्यात मालिनीताई ठसक्याने म्हणाल्या, माझ्या पायाच्या मालिशसाठी पण. एवढं सगळं ऐकून वैभव डोक्याला हात लावून म्हणाला, कमीत कमी वीस ते पंचवीस हजारांचा खर्च आहे. तेव्हा सुहासराव म्हणाले, वैभव बाळा, एवढे पैसे तर तुझ्या अर्ध्या पगाराच्या बरोबर आहेत आणि आमची सूनबाई प्रत्येक महिन्याला एवढे पैसे वाचवते आणि ब्युटी पार्लरमध्ये काम करून कमावते ते वेगळंच. आपल्या वडिलांचं बोलणं ऐकून वैभवला आत्मग्लानीची जाणीव होऊ लागली. तो गायत्रीच्या जवळ येऊन म्हणाला, मी सर्वांच्या वतीने तुझी माफी मागतो. मला जाणीवच नव्हती की तू आम्हा सर्वांसाठी एवढं करतेस. पण मी तुला तुझ्या माहेरी जाण्यापासून थांबवणार नाही. पहिल्यांदाच आम्ही तुझ्यावर सर्वांनी खूप अन्याय केला आहे. आता तुला जसं हवं आहे तसं होणार. काम आवरून गायत्री आपल्या सासूबाईंच्या खोलीमध्ये गेली आणि कोणतं औषध कधी द्यायचं ते त्यांना समजावून सांगितलं. संध्याकाळपर्यंत तिने आपली बॅगही पॅक करून ठेवली. सकाळी विहानला तयार केल्यानंतर गायत्री जेव्हा बस स्टँडवर जाण्यासाठी रिक्षामध्ये बसू लागली तेव्हा सर्वांचं मन भरून आलं. कारण गायत्री पहिल्यांदा जेव्हा माहेरी जात होती तेव्हा फक्त एक किंवा दोन दिवसासाठी जात होती. आता एक महिना गायत्रीशिवाय घर कसं चालणार हा विचार करून सर्वांना टेन्शन आलं होतं. गायत्री रिक्षामध्ये बसून निघून गेली. नाश्ता बनवण्यासाठी मालिनीताई स्वयंपाकघरात गेल्या. त्या घामाने पूर्णपणे भिजून गेल्या होत्या. विहानला शाळेला जायचं होतं आणि वैभवला ऑफिसला, म्हणून पहिल्यांदा नाश्ता बनवून त्या दोघांना दिला. पण गायत्रीविना ना विहानला भूक होती आणि ना वैभवला. दोघेही नाश्ता प्लेटमध्ये सोडून टेबलावरून उठले. सुहासरावांनी पण उदास स्वरात नाश्ता नको म्हणून सांगितलं. सर्वांना गायत्रीशिवाय घर खायला उठलं होतं. घरामध्ये सगळे लोक असूनही काहीतरी कमी जाणवत होतं. दुसऱ्या दिवशी चल विहान, तुला शाळेत सोडतो असं म्हणत वैभवने जसा दरवाजा उघडला, समोरचं दृश्य पाहून तो हैराण झाला. त्याच्यासमोर गायत्री होती. तू परत आलीस असं म्हणताना वैभवच्या डोळ्यात पाणी आलं. गायत्री म्हणाली, मी प्रयत्न तर खूप केला होता की काही दिवस तुम्हा सर्वांशिवाय राहीन, पण मी राहू शकले नाही. तिचं बोलणं ऐकून वैभवच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि गायत्रीचं सामान उचलून आत घेऊन आला. तिला पाहताच सर्वांचे चेहरे आनंदाने खुलले होते. मालिनीताई म्हणाल्या, गायत्री बेटा, तुझ्या विना एक महिना काय एक तास पण आम्हा लोकांचा गुजारा होऊ शकत नाही. आज पहिल्यांदा आपल्या सासूबाईंच्या तोंडून बेटी हा शब्द ऐकून गायत्री हैराण झाली होती. तेव्हा गायत्रीने म्हणाली, तुम्ही सर्वांनी नाश्ता केला का नाही? मला माहीत होतं कोणीही नाश्ता केला नसेल. मी आत्ताच नाश्ता बनवते असं म्हणत गायत्री स्वयंपाकघरात जाऊ लागली.
तेवढ्यात मालिनीताई उठून उभ्या राहिल्या आणि प्रेमाने गायत्रीचा हात पकडून तिला परत सोफ्यावर बसवून म्हणाल्या, गायत्री, आज तुला मी नाश्ता बनवून खायला घालणार आहे. तू इथेच सोफ्यावर बस. हो गायत्री, आज आई नाश्ता बनवणार आहे आणि चहा मी बनवणार, वैभव म्हणाला. तेवढ्यात विहान म्हणाला, आणि मी सर्वांना नाश्ता वाढणार आहे. अहो, पण तुम्हाला तर ऑफिसला जायचं आहे ना? आणि विहान, तू शाळेला जाणार नाहीस का? गायत्री विचारताच, नाही, आज माझी अर्धांगिनी घरी परत आली आहे म्हणून आनंदाने आज आम्ही घरीच राहणार आहोत आणि दिवसभर तुझी सेवा करणार आहोत, वैभव हसून म्हणाला. विहान आनंदाने उड्या मारू लागला. घरातले वातावरण एका वेगळ्याच आनंदाने भरले होते. त्याच क्षणी गायत्रीच्या शेजारी बसलेले सुहासराव म्हणाले, बघितलंस गायत्री, माझी आयडिया किती कमालीची होती ना? दोनच दिवसात सगळे सरळ झाले. गायत्री हसून उत्तरले, thank you बाबा, तुमची आयडिया खरंच कमालीची होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.